नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतामधील विविध आणि प्रसिद्ध म्हशींच्या जातींबाबत. या जातींमधून उत्तम दूध उत्पादन मिळतं आणि त्यांचा व्यवसायही फायदेशीर आहे. एक मुर्राह मुराह म्हैस. ही म्हैस हरियाणा आणि पंजाबमध्ये आढळते. दूध उत्पादनात ही भारतातील सर्वात उत्कृष्ट म्हैस मानली जाते. दूध उत्पादन दररोज दहा ते सोळा लिटर. वैशिष्ट्य गुंडाळलेले शिंग, काळा रंग आणि मजबूत शरीरयष्टी. दोन मेहसाणा म्हैस. ही म्हैस गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातून आली आहे. ही मुर्राह आणि सुरती जातीचा संगम आहे. दूध उत्पादन आठ ते बारा लिटर दररोज. वैशिष्ट्य थोडी उंच आणि दुधाळ. तीन सुरती म्हैस. गुजरातमधील सुरत भागात आढळणारी ही म्हैस मध्यम आकाराची असते. दूध उत्पादन सुमारे पाच ते सात लिटर. वैशिष्ट्य छोट शरीर, वळणदार शिंग आणि थोडं कमी दूध देणारी पण संगोपनास सोपी. चार जाफराबादी म्हैस. ही म्हैस सौराष्ट्रात विशेषतः जुनागढमध्ये आढळते. दूध उत्पादन आठ ते दहा लिटर. वैशिष्ट्य मोठे शरीर, जाड शिंग जी कपाळावर वळलेली असतात. पाच निलीरावी म्हैस. ही म्हैस पंजाबमध्ये आढळते आणि विशेषतः पाकिस्तानच्या बाजूला जास्त दिसते. दूध उत्पादन दहा ते पंधरा लिटर. वैशिष्ट्य फिकट रंग, पांढऱ्या ठिपक्यांसह आणि दुधात चरबीचे प्रमाण अधिक. सहा भावरी म्हैस. ही म्हैस उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात आढळते. दूध उत्पादन सहा ते आठ लिटर. वैशिष्ट्य तांबूस रंग, टिकाऊ आणि ऊर्जायुक्त. सात तोटी म्हैस. दक्षिण भारतात विशेषतः तमिळनाडू, कर्नाटक येथे आढळणारी ही म्हैस शेतमजुरीसाठी वापरली जाते. दूध उत्पादन तुलनेत कमी दोन ते चार लिटर. वैशिष्ट्य कामासाठी उत्तम. आठ नागपुरी म्हैस. ही म्हैस महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात आढळते. दूध उत्पादन सहा ते आठ लिटर. वैशिष्ट्य उष्ण हवामान सहन करणारी आणि दुधाच्या दृष्टीने चांगली आहे. मित्रांनो, प्रत्येक म्हशीची जात ही तिच्या हवामान, दूध उत्पादन आणि उपयोगानुसार वेगळी असते. शेतकऱ्यांनी आपल्या भागात योग्य जातीची निवड केली तर दुग्धव्यवसाय अधिक नफ्यात होऊ शकतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या शेतकरी.